नमस्कार शेतकरी बंधूंनो, या वर्षी सोयाबीनला खूप प्रॉब्लेम आले काढताना, कारण पाऊस चालू होता आणि पडबियाचं सोयाबीन खूप जास्त आहे. आता बघा, हा गव्हाचा प्लॉट आहे, 20 दिवस झाले आहेत पेरून आणि यात खूप सोयाबीन निघले आहे. तर अशा प्लॉटमध्ये तुम्हाला तणनाशक लवकर मारावं लागेल. आता ही तणनाशक मारण्याची स्टेज आहे आणि बघा, हा महेश इंगोलीचा प्लॉट आहे आणि यामध्ये हे 58% वालं जे 2,4-D आहे विडकिल, त्याचा फवारा चालू आहे. आणि हा गहू जो आहे आता मुकुटमुळे फुटण्याच्या अवस्थेत आहे. 1-2 दिवसात याला युरिया सुद्धा द्यावं लागेल. तर तणनाशक मारा, युरिया योग्य वेळी द्या आणि आपलं गव्हाचं उत्पन्न मेंटेन करा. धन्यवाद.